नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय 16वा याचे सविस्तरपणे पठण करणार आहोत. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामीसुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकणा प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार, जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माताबंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समया पंडितांनी स्वामीकीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. यासी 7 दिवस झाले काही अनुभवा न आले. तो नवल एक वर्तले ऐका चित्त देऊनी. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावूनी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे. हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघाले माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. उभयतांसी ते मानले तात्काळ तयापरी केले. तो नवल एक वर्तले ऐका सादर होऊनी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला. हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. पंडिते ऐकोन वर्तमान आनंद झाला त्या लागून हरिभाऊ ते भेटून वृत्त निवेदन केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. नवस केला तयासी जाऊ आता दर्शनासी. वार्ता ऐकून उभयतांसी चमत्कार वाटला. ज्यांनी आपले मनोरथ पूर्ण केले असती सत्य ऐसे जे का समर्थ अक्कलकोटी नांदती.
तरी अक्कलकोटाप्रती येतो तुमच्या सांगाती. आम्ही पाहुनिया स्वामीमूर्ती जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थाचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. पाहुनी समर्थांची मूर्ती तल्लीन हरिभाऊची वृत्ती. मुख पाहता नयना पाहती न लवती तयांची. तेव्हा समर्थ तयासी शिव राम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गासी आणि मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले, गजानना शिवराम दिधले, मारुती हरिभावास म्हटले, तिथे केले एकरूप. मग समर्थ त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलविले. तिघांसी तीन श्लोक दिले, मंत्र म्हणून ते ऐका. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊते दिधला असे समर्थ. तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रीनी दिधला. तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. आकाशात पतित तोय यथा गच्छति सागरम, सर्व देव नमस्कारम केशवं प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन. मग पंडिता जवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तयाते. इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम. 300 रुपये तयानी आणिले होते मुंबईहुनी. त्यांचे करावे म्हणून विचारले समर्थाते. ऐसा प्रश्न ऐकूनी समर्थ बोलले त्या लागूनी, त्यांच्या पादुका बनवून येथे आणाव्यात सत्वर. स्वामी सान्निध्ये काही दिन त्रिवर्ग राहिले आनंदाने. हरिभाऊचे स्वामीचरणा दृढ जडले. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयासी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामीचा. व्यवहारी वर्तता स्वस्थता नसेची चित्ता. गोड न लागती संसार वार्ता चैन नसे क्षणभरी. असो पुढे त्रिवर्गांनी चांदीच्या पादुका करोनी अर्पावया स्वामीचरणी आले अक्कलकोटाते.
भक्त जनांचा कैवारी पाहोनिया डोळे भरी. माथा ठेविला चरणावरी बहुत अंतरी सुखावले. चांदीच्या पादुका आणल्या त्या श्रीचरणी अर्पण केल्या. समर्थ आदरे घेतल्या पायी घातल्या त्याच वेळी. त्या आत्मलिंगी पादुका 14 दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणाती. हरिभाऊ एके दिनी समर्था सन्निध येऊनी दर्शन घेऊनी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थे त्या प्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कपनी झोळी समर्थे तयासी दिधली. ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी. म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधूनी राहावे. धरू नको आता लाज उभार माझा यशध्वज. नक करू अन्य काज जनभजना लावावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपुला संसार. लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकुनी ऐसी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेऊनी. सद्गुरूने मस्तकी हस्त ठेविला झाले ज्ञानवंत. धन्य धन्य ते स्वामीसुत धन्य स्वामी दयाळ. सद्गुरूंचा उपदेश होता तात्काळ गेली भवव्यथा. उपरीत झाली चित्ता षडविकार निमाले. बहुत गुरु जगी असती नाना मंत्र उपदेशिती. द्रव्यप्राप्तीसव निश्चिती ढोंग माजविती बहुत. तयांचा उपदेश न फळे आत्मरूपी मन न वळे. सत्यज्ञान काही न कळे मन न चळे प्रपंची. तयांसी न म्हणावे गुरु ते केवळ पोट भरू. भवसागर पैल तिरू उतरतील ते कैसे. तैसे नव्हेची समर्थ जे परमेश्वर साक्षात. मस्तकी ठेविता वरदहस्त दिव्यज्ञान शिष्याते. असो हरिभाऊनी काय केलं ब्राह्मणासी बोलविले. संकल्प करुनी ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता. ती करी बहुत आकांता घेत उर बडवोनी. म्हणे जोडोनिया कर लुटविता तुम्ही संसार. हा नव्हे बरवा विचार दुःख लागेल भोगावे.
आजवर अब्रूने दिवस काढिले आपण, परी आता अवलक्षण आपणा काय आठवले. हासतील सकळ जन धिक्कारतील पिशुन, उपास पडता कोण खावया ते घालील. अल्पवधी आपणासी बुद्धी सुचली ही कैसी. त्या योगेनिया संसार सुखासी तू दुःख डोही का पडता. संसार सुख भोगोन पुढे येता वृद्धपण, मग करावे मोक्ष साधन सेवावे वन तपार्थ. आपल्या वडिलांची थोरवी मनामाजी आणावी, त्यांची कीर्ती मळवावी उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडोनी जाऊनी बसाल जरी वनी, तरी मग सांगा कोणी मजलागी पोसावे. माझे करिता पाणिग्रहण अग्निब्राह्मण साक्ष ठेवोन, आपण वाहिली असे आण स्मरण करावे मानसी. तुम्ही म्हणाल मजसवे तुम्ही घरदार सोडावे, मज समागमे फिरावे भिक्षा मागत घरोघरी. तरी संसार सुखासक्त मी असेजी सत्य सत्य. संसारी मन विरक्त माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकिला लुटोन, हे केले महत्पुण्य ऐसे कोण म्हणेल. कुटुंबा उपवासी मारावे सर्वस्व धर्म करावे, यासी काय पुण्य कार्य म्हणावे, पाप उलटे होतसे. विनविते जोडोनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर, आपला हा विचार सोडोनी द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेची उत्तरे ऐकोनिया स्वामी कुमरे, समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. परी तारेच्या चित्तात षडरिपू होते जागत, संसाराचे मिथ्यत्व तियेलागी कळेना. अशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासना या डाकिनी त्याने तिजला झडपोनी आपणाधीन केलेसे. त्यायोगे सद्विचार तियेसी न सुचे अणुमात्र, धरोनिया दुराग्रह स्वामीसुता बोधितसे. षडविकार त्यागोनी रमला जो स्वामीचरणी, दृढ निश्चय केला मनी संसार त्याग करावा. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र, तिये दिधले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामीसुता ते दिधले होते, त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही, हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले.
धन्य धन्य ते स्वामीसुत. गुर्वाज्ञेने झाले विरक्त. परिजन त्या ते निंदित नाना दोष देऊनिया. पूर्वजन्मी तप केले त्याचे फळ प्राप्त झाले. सद्गुरुचरणी विनटले सर्व फिटले भवदुःख. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथासंमत सदा भाविक परिसोत षोडशोऽध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवती. श्री स्वामी समर्थ यनमहा.